नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं नर्सिंग या ट्युटोरियल आपल्या या चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत बायोमेडिकल वेस्ट. त्याच्यामध्ये पाच मार्काला क्वेश्चन विचारला जातो, प्रायमरीमध्ये विचारला जातो, त्याचबरोबर जी एन म्हणजे आपलं कसं ए एन एम फर्स्ट इयरच्या प्रायमरी हेल्थकेअर नर्सिंगमध्ये विचारला जातो हा हा क्वेश्चन पाच मार्काला. त्याचबरोबर जी एन एम फर्स्ट इयरला फंडामेंटलमध्ये पण हा क्वेश्चन विचारला जातो. तर याच्यामध्ये डेफिनेशन डेफिनेशन आणि त्याचे क्लासिफिकेशन विचारले जाते. तर आपण पहिले डेफिनेशन बघू. तर काय आहे? आता आपल्याला कशाची डेफिनेशन बघायची? जैववैद्यकीय कचऱ्याची. तर मग याची डेफिनेशन, कोणत्याही जैववैद्यकीय निरुपयोगा निरुपयोगी निरुपयोगी व टाकाऊ वस्तू ज्या मानवावर किंवा प्राण्यांवरती उपचारादरम्यान किंवा नि निदानादरम्यान नैस नि लसीकरणा किंवा संशोधना प्रक्रिये करताना निर्माण होतात. तर जैववैद्यकीय कचऱ्याची डेफिनेशन पाठ नका करू, लक्षात ठेवा फक्त. काय आहे जैववैद्यकीय कचरा? म्हणजे जैववैद्यकीय कचरा कसा तयार होतो? कोणत्याही जैववैद्यकीय निरुपयोगी म्हणजेच टाकाऊ वस्तूला आपण वेस्ट म्हणतो ना, तर मग कचरा म्हणतो. मग ज्या ते कोणत्या असतात त्या ज्या मानवावर किंवा प्राण्यावर आपण काय करतो, उपचार करतो, निदान करतो, लसीकरण करतो, आपले जे कार्य आहे ते टाकायचे, संशोधन करतो. निदान म्हणजे संशोधन येईल किंवा असं काही ह्या प्रक्रियेदरम्यान निर्माण होणारा जो कचरा आहे कुठे? रुग्णालयात. हां, रुग्णालयात पण म्हणू शकता, नाही तर मग आपण खाली सांगतानाच नाही, रुग्णालयात जो कचरा निर्माण होणार आहे त्यालाच आपण काय म्हणतो? बायोमेडिकल वेस्ट असे म्हणतो. समजलं? आता अशी वस्तू आज लक्षात ठेवायची, अशा टाकाऊ वस्तू ज्या कशा कशा निर्माण होणार आहे प्राण्यावर किंवा मानवावर उपचारादरम्यान, निदानादरम्यान, लसीकरणादरम्यान आणि संशोधनादरम्यान. तसंच आपल्या आपण जेव्हा लॅबमध्ये जातो तेव्हा लॅब दरम्यान म्हणजे संशोधन करतो ना ब्लडमध्ये आपण काय आहे का वगैरे, नि निदान करतो, टेस्ट करतो, त्या दरम्यान ज्या ज्या कचरा निर्माण होणार त्याला काय म्हणतो आपण? बायोमेडिकल वेस्ट असे म्हणतो. तर मग आपण खाली परत बघू. फक्त डेफिनेशन लिहून तुम्हाला दोन मार्क भेटणार नाही, खाली थोडी माहिती लिहायची त्याच्याबद्दल. तर आपण बघू अशा वस्तू निर्माण करणाऱ्या संस्था. आता अशा वस्तू कुठे निर्माण, घरात होता का निर्माण? नाही. घरात होणार आहे का? नाही. त्यामुळे कुठे कुठे निर्माण होतं? उदाहरणार्थ घ्यायचं, रुग्णालयात होणार आहे, पी एस सीमध्ये, सब सेंटरला, प्राणी रुग्णालयात म्हणजेच आपल्या प्राणी रुग्णालयात होणारे, प्रयोगशाळेमध्ये होणारे, ब्लड बँकमध्ये, कारण तिथं ब्लड हातलं ना त्यामुळे, आणि खाजगी दवाखाने पण या सर्व ठिकाणी हे निरुपयोगी टाकाऊ वस्तूंचा समावेश होतो. मग यालाच बायोमेडिकल वेस्ट आपण म्हणतो. समजला तुम्हाला? हे कन्सेप्ट क्लिअर झाली पाहिजे, मग मला लिहू शकता तुम्ही. चला आपण क्लासिफिकेशन बघू. पण त्यापूर्वी मला एक सांगायचं आहे, व्हिडिओ सीन सर्वजण करताय पण सबस्क्राईब करत नाही आहे, आणि आपण आत्ताच अकाउंट ओपन केलेलं आहे त्यामुळे सबस्क्राईब वाढले पाहिजे. माझे माझी तब्येत बरी नाही तरी पण मी व्हिडिओ टाकते आहे, त्यामुळे तुम्ही फक्त तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे की सबस्क्राईब करा आणि शेअर करा व्हिडिओ जेवढा होईल तेवढा, कारण आता पेपर जवळ आलेले आहे, सर्वांचा फायदा झाला पाहिजे, चांगले मार्क पडले पाहिजे सर्वांना. मला तुमच्याकडून एवढंच हे पाहिजे, फक्त सबस्क्राईब करा आणि शेअर करा आपलं चॅनल. चला बघूया क्लासिफिकेशनमध्ये. तर याच्यामध्ये वर्गीकरण आता चार चार पाच आपण वर्गीकरण करू शकतो पाच प्रकारे. तर याच्यामध्ये पहिले ते ह्युम ह्युमन ॲनाटॉमिकल वेस्ट. आता मी याच्यामध्ये येलो लिहिलेलं नाही, पण याच्यामध्ये पहिल्या याच्यामध्ये येलो बकेट असते आपली हॉस्पिटलमध्ये.
हे लिहिलं तरी नाही लिहिलं तरी एवढं काही हे नाही आहे. ह्युमन ॲनाटॉमिकल वेस्ट लिहिलं तरी चालतं आणि नाहीतर पिवळी पिशवी किंवा पिवळी बकेट असं पण लिहिलं तरी चालेल. तर याच्यामध्ये काय असतं टाकाऊ वस्तूंच्या यादी. आता याच्यामध्ये काय काय टाकणार आहे आपण? आता प्रत्येक कचरा असं एकत्र नसतं टाकता येत आपल्या हॉस्पिटलमध्ये. आपण कसं घरी सुका कचरा, ओला कचरा वेगवेगळ्या डस्टबिनमध्ये टाकतो, त्याचप्रमाणे आपल्या नाही का हॉस्पिटलमध्ये पण असा डस्टबिन असतात. मग त्याच्यामध्ये येलो कलरच्या डस्टबिनमध्ये आपण काय टाकणार आहे? प्लासेंटा व कॉर्ड, म्हणजे आपले जे ह्युमन अनाटॉमिकल म्हणजे आपल्या मानवी अनाटॉमीमधले जे जे पार्ट आहे, बॉडी पार्ट, ते टाकू शकतात. तर मग याच्यामध्ये प्लासेंटा येतो, कारण डिलिव्हरी झाल्यानंतर प्लासेंटा आपण कुठं टाकणार आहे? येलो बॅगमध्ये. कॉर्ड पण टाकणार आहे, बाळाची कापलेली नाळ. त्याच्यानंतर मृत मुले जे प्रोडक्ट असतं ते अबॉर्ट अबॉर्ट झालेलं, अबॉर्शन झालेलं ते. त्याच्यानंतर ॲपेंडिक्स काढलेलं ते. नंतर येतं युटेरस. कधी कधी आपण हिस्टेरॉमी करतो किंवा ट्युबेक्टॉमी करतो, तेव्हा त्या ट्यूब कापलेल्या जातात, ते कुठं टाकतो आपण? येलो बॅगमध्ये. परत शस्त्रक्रियेनंतर कापलेला हात पाय, हातपायाचे जे भाग असतात कापलेले, ते कुठं टाकतो आपण? ह्युमन ॲनाटॉमिकल वेस्टमध्ये. तर तपासण्यासाठी काढलेली गाठ. आता काही काही गाठ झाली असते, मग आपल्याला ती चेकअपसाठी आपण पाठवतो लॅबमध्ये, कधी गाठ कॅन्सरची आहे की नाही, तर ती गाठ पण कुठं टाकणार आपण? ह्युमन ॲनाटॉमिकल वेस्ट म्हणजेच पिवळ्या पिशवीमध्ये. हे तुम्ही लिहून घ्या नोट्स काढताना. माझ्या नोट्स ह्या तुम्ही जसं तसं पाहून लिहिसाल, पण ज्याच्या खाली कॉलममध्ये येलो कलरचा नाही तर येलो कलरचा बकेट जर काढली तरी पण एकदम म्हणजे असं तुम्हाला कलर वगैरे असेल तर, आणि रूममध्ये लावून द्यायचं, मग जेव्हा आलं तेव्हा वाचल्यानंतर पाठवून जातं. त्याच्यानंतर ते सेकंड बघू आपण, इन्फेक्टेड दूषित म्हणजे संसर्गजन्य टाकाऊ वस्तू, इन्फेक्टेड दूषित. तर मग संसर्गजन्यमध्ये काय येणार आहे? ज्याला मलमपट्टी, आता ती जखमीवर राहणार ना, त्यामुळे ती मलम देखील इन्फेक्टेड होणार आहे. त्याच्यानंतर गॉज, सॅनिटरी पॅड, रक्त, लघवी, बेडका, त्याच्यानंतर पुणी भरलेला कापूस इत्यादी. आता इन्फेक्टेड तुम्हाला समजू शकता, ज्याला इन्फेक्शन होऊ शकतं, त्यांना आपल्याला संसर्ग होऊ शकतो किंवा संसर्गजन्य दुसऱ्या रुग्णाला हानिकारक गोष्ट ज्या ज्या कचरा आहे त्यालाच आपण. तर मग हे झालं आपलं मल्लमपट्टी, गॉज, सॅनिटरी पॅड इत्यादी आपण इन्फेक्टेड दूषित. आता हे कशात टाकणार आहे आपण, हे तुम्ही कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर येतं प्लास्टिक, रबर आणि वस्तू. प्लास्टिक आणि रबराच्या वस्तू. प्लास्टिक रबराच्या वस्तू आपण रेड बॅगमध्ये टाकतो, रेड बकेटमध्ये. त्याच्या खाली लिहून घ्या रेड बकेट. म्हणजे असा पाठ केलं जातं, वेळ कमी तर असा पाठ करून घेतलं तरी मार्क पैकीच पैकी भेटून जाईल, टेन्शन नाही घ्यायचं. त्यानंतर येतं I V set, जे आपल्या रिसायकल होणाऱ्या गोष्टी, रबराच्या वस्तू आलं तर रिसायकल होणार लक्षात ठेवायचे, त्या रिसायकल होणार त्याला रेड याच्यामध्ये टाकायचे आपल्याला. I V set, catheter, Ryle's tube, gloves, syringe. Syringe म्हणजे निडल नाही टाकायची, फक्त बाकीचं मा निडल काढून घ्यायची. निडल तर आपण कटरमध्ये कट करून घेतो आणि उरलेलं जे बा बाकीचं सिरिंजचा पार्ट असतो तो टाकतो आपण फक्त. त्याच्यानंतर मुदतबाह्य औषधी याच्यामध्ये टाकायच्या, आय व्हीच्या बॉटल काय झालेल्या, I V set ते सर्व समजलं. त्याच्यानंतर तीक्ष्ण वस्तू. तीक्ष्ण वस्तू कशात टाकतो आपण? निळ्या किंवा पांढऱ्या कलरचे डस्टबिन असते त्याच्यामध्ये टाकतो. त्याच्यामध्ये I V needle असतात, सुया, म्हणजे एकदम धारदार तीक्ष्ण वस्तू म्हणजे धारदार राहणार आहे. काचपट्ट्या, लेन्से लेन्स सेट, नंतर ब्लेड्स आणि फुटलेले ॲम्पुल्स इत्यादी याच्यामध्ये टाकतो आपण. त्याच्यानंतर अदूषित, आता हे ब्लॅक ह्याच्यामध्ये.
ब्लॅक बकेटमध्ये काय टाकतो? अदूषित टाकाऊ वस्तू. तर ब्लॅकमध्ये फक्त कागदपत्र टाकायचे. आणि पाकगृह म्हणजे स्वयंपाक करायला आपल्या जे उरलेला जेवणाचा डबा वगैरे, नंतर मग आपले जेवणा रिलेटेड पाकगृह म्हणजे स्वयंपाकघर, स्वयंपाकघरातले कचरा टाकू शकतो. आणि औषधीचे खोकी, रिकामे कार्यालयीन कागदपत्रे हे अनइन्फेक्टेड म्हणजे दूषित आहे का, हे याला काही होणार आहे का आपण हाताळलं तरी नाही. मग अशा गोष्टी पाचच्यामध्ये आपणच केलं. तर मग सगळ्यात शेवटचा कशा टाकलं? काळ्या बकेटमध्ये टाकायचं आपला अदूषित. तीक्ष्ण वस्तू कशा टाकल्या? निळ्या किंवा पांढऱ्या कलरचं, ते ज्या हॉस्पिटलमध्ये राहील ते तुम्ही लिहू शकता, निळं किंवा व्हाईट लिहिलं चालतं. नंतर प्लास्टिक रबराच्या रेडमध्ये. मग आता हे इन्फेक्टेड कशा राहणार आहे? ब्ल्यूमध्ये. ब्ल्यूमध्ये नाही, मला कन्फ्युजन आहे, मी तुम्हाला नंतर सांगितलं तरी सांगन, नाही लिहिलं तरी पण चालतं, पण तुम्ही एकदा सर्च करून बघून घ्या, माझ्याकडे आता एवढं हे नाही. नंतर येतं ह्युमन आणि वेस्ट येल्लोमध्ये. समजलं? तर सर्वांनी व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त आणि सर्वांपर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब वाढत नाही आपले, त्यामुळे सर्वांना कळकळीची विनंती की सर्वांनी सबस्क्राईब करा प्लीज. आणि कमेंट करा जे पाहिजे असेल ते. मी कमेंट मी व्हिडिओ बनवून टाकते, एका कमेंटवरती मी व्हिडिओ बनवते आहे, त्यामुळे सर्वांचा सपोर्ट मला पाहिजे. धन्यवाद.